कुंती ही सेवा सुरू करण्यापूर्वी आपल्याला पहिल्यांदा स्वामी स्तवन मनाय श्री श्रीगणेशाय नमः श्री नमः श्रीगुरुभ्यो नमः श्रीकुलदेवताय नमः श्री, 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 श्री अक्कलकोटनिवासी पूर्णदत्तावतार स्वामी राजाय नमः ब्रह्मानन्दं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्ति द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्षम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधि साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरु तं नमामि ॐ रक्ताङ्गरक्तवर्ण पद्मनेत्र सुहास्यवदन कंथा टोपी कट्यांकर च माला रक्षक त्रैगुण रहित त्रैलोक्य पालक विश्वनायक भक्तवत्सल कलियुगेश्री स्वामी समर्थावतार धारक पाहि माम, माम, माम। आता करुया प्रार्थना जय जया जी अगहरणा परात्परा कैवल्य सदना ब्रह्मानंदाय तीवर्या જય જયા જયપુરાણપુરુષા લોકપાલા અનંતબ્રહ્માડાધીશા વેદવંદ્યા જગદગુરુ સુખધામીકરુણા ભક્તજનતા અનંદપે નટલાસી અગની તો પવન તું આકાશ તો જીવન તૂ જીવસુદરા પૂર્ણ ચંદ્રસૂર્ય તો સપૈ તો વિષ્ણુવાની શંકર તો વિધાતા તું ઈન્દ્ર दी समग्र, तूच रूपे नटलासी कर्तानी करविता तूच हवी होता दातानी देवविता तूच समर्था निश्चय जंगम आणि स्थिर तूच व्यापिले समग्र तुझ लागी अधिमाज्र कोठे नसे पाहता आसोनिया निर्गुण रूपे नटलासी सगुण ज्ञाता आणि ज्ञान तूच एक विश्वेशा देवांचा ही तर्कचा सरे शास्त्राते ही नावरे विष्णु शंकर एक सरे कुंठित झाले सर्व ही मी केवळ अल्पमती करू केविया विया पुली स्तुती सहस्रमुख ही निश्चिती शिनला ख्याती वर्णिता दृढ विला चरणी माथा रक्षावे मजसी समर्था कृपा कटाक्षे दीनानाथा दासाकडे पहावे आता इतकी प्रार्थना आनावी विजिया पुल्या मना कृपा समुद्री यामिना आश्रय देई जे सदैव पाप ताप पा दैन्य सर्वजाओ निरसोन इहलोकी सौख्य न परलोक साधन करवावे दुस्तर हा भवसागर याचे पाया पैलतीरनामतरणी साचार प्राप्त हो मजला ते आशा मनीषा तृष्णा कल्पना आनी वासना भ्रांतीभूलि नाना न बाधोत तुझ्या कृपे किती वर्ण आपुले गुण द्यावे मज सुखसाधन अज्ञान तिमिर निरसोन ज्ञानाक हृदयी प्रकटोपये सदा सदावसो वृताभिमान नसो सदा समाधानवसो कृपेने अंतरी भवुखे हे निरसो तुझा भजनी चित्तवसो वृथा नसो, वासना या मनाते, सदा साधु समागम, तुझे भजन उत्तम तेने हो हा सुगम, दुर्गम जो भवपंत व्यवहारी वर्तता न पडो भ्रांती चित्ता या वि असत्यता सत्ये विजयी सर्वदा आप्तवर्गाचे पोषण न्यायमार्गावलंबन इतके द्यावे वरदान कृपा करुणी समर्था आसोनिया संसारात प्राचीन तव नामामृत प्रपंच आणि परमार्थ तेने सुगम मजलागी करता आनी करविता, तुची एक स्वामी नाता माझी वार्ता वार्ता मी पणाची नसेची गुरुर्विष्णु गुरुदेवो महेश्वरा ગુરુ સાક્ષાત્બ્રહ્મ તસ્મૈ શ્રી ગુરવે નક માળી એકમાળ શ્રી સ્વામી સમર્થ જગ સ્વામી સમર્થ શ્રી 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 સ્વામી સમર્થ Shri Swami Samartha, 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 Shri Swami Samartha. श्री स्वामी समर्थ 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 स्वामी समर्थ श्री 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 स्वामी समर्थ ी स्वामी समर्थ श्री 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 स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री स्वामी कृपातीर्थ तारक मंत्र निशंक होई रे मना निर्भय होई रे मना प्रचण्ड स्वामी बलपाठिषी नित्य आतर्क्यवदूत हे स्मर्तगामि अशक्य हि शक्य कर्ति ल स्वामी जिथे स्वामी पाय तिथे न्योनकाय स्वय भक्तप्रारब्ध गडविहि माय आत्म विना काल नाने इताला परलोकी हिना भीती तयाला उगाची भितोसी भयहे पडू दे जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे जगी जन्म मृत्यू असे खेळ जांचा नको घाबरू तो असे बाळ त्यांचा खरा होई जागा तु श्रद्धे सहित कसा होीण तु स्वामी भक्त किती दिला बोल जहात। नको स्वामी देतील साथ विभूती स्वामि देति लभूति नमननामधानादितीर्थ स्वामी स्वामीच या पञ्चप्राणामृतात् हे तीर्थे आठवी रे प्रचिती नसोडी कदा स्वामी जा घे हाती अशक्य ही शक्य करतील स्वामी अशक्य ही शक्य करती स्वामी श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री स्वामी चरित्र सारामृताचं वाचन दुपारी करणार आहे आता श्री गजानन महाराजांच्या पोतीचा एक अध्याय वाचायचा आहे आज गुरुवार आहे तर मी ते दुसऱ्या लाईव्हमध्ये येते लाईव्हमध्ये सर्वांनी आल्याबद्दल धन्यवाद श्री स्वामी समर्थ